नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत वेबसाईट पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. आता तुम्ही वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. अगोदर तुम्ही फॉर्म भरला असेल तर पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही, पण ज्या महिलांनी फॉर्म भरले नाही त्या महिला आता वेबसाईटवरून फॉर्म भरू शकता. आता वेबसाईट पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा त्याची A to Z process मी तुम्हाला आपल्या मराठी भाषेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर फॉर्म अगोदर रिजेक्ट झालेले आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित पाहिला तर तुमचासुद्धा फॉर्म हा अप्रूव्ह होईल. आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला जॉईन फॉलो करून घ्या, म्हणजे येणारे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला फॉर्म भरण्याची A to Z process कशी आहे ते पाहूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता या पोर्टलवर आल्यावर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं हे पोर्टल आहे. वरती तुम्हाला मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे कोणती लागते ही दिलेली आहे. तसेच खाली या पोर्टलवर आतापर्यंत किती अर्ज भरलेली आहे, किती पात्र झालेली आहे याबद्दलची सर्व माहिती दिली आहे. आता पहा, येथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे अर्जदार लॉग इन, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता सर्वात प्रथम येथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला अकाउंट बनवायचे आहे. अकाउंट बनवण्यासाठी खाली ऑप्शन आहे, या साइन अप ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता येथे आधार कार्डवरती जसं नाव आहे तसेच नाव येथे टाकायचे आहे, फक्त इंग्लिशमध्ये, मराठीत टाकू नये. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. जसा की आता माझे नाव मनोज आहे म्हणून मी मनोज@123 अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मताने जसा पासवर्ड बनवायचा आहे तसा तुम्ही बनवून घ्या. आता त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव म्हणजे तुमचे जे काही गाव आहे ते येथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर महानगरपालिका आहे की नगरपालिका आहे, नगर परिषद आहे, जे असेल ते तुम्ही येथे सिलेक्ट करून घ्या. परंतु जर ग्रामपंचायत असेल तर लागू नाही हा ऑप्शन आहे, हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे आपली महानगरपालिका नगरपालिका नाही म्हणून लागू नाही हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर ऑथोराइज पर्सन म्हणजे तुम्ही कोण आहात. तर पहा, येथे पहिलं ऑप्शन आहे सामान्य महिला, म्हणजे जसं आपण ॲपमध्ये पहिले प्रोफाईल तयार करत होतो सामान्य महिला म्हणून तसे येथे आहे. म्हणजे येथे तुम्ही सामान्य महिला असेल तर सामान्य महिला सिलेक्ट करून घ्या.
आता तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरून कितीही फॉर्म भरू शकता. CRP महिला असेल तर CRP, तसेच अंगणवाडी सेविका असेल तर अंगणवाडी, अशा पद्धतीने तुम्ही जे काही असेल ते येथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनवरती टिकमार्क करून घ्यायचे आहे. त्यानंतर येथे तुम्हाला हा कॅप्चा जसाचा तसा येथे टाकायचा आहे आणि साइन अप बटनावरती क्लिक करायचे आहे. आता साइन अप केल्यावर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP येथे टाकायचा आहे. आता OTP टाकल्यावर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय केल्यावर पाहू शकता लॉग इन सक्सेसफुल, म्हणजे तुमचं अकाउंट येथे यशस्वीरित्या ओपन झाले आहे. आता आपलं अकाउंट तयार आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर येथे अकाउंट ओपन करताना जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड तयार केलेला होता तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा जसाचा तसा टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे. लॉग इन केल्यावर तुम्ही पाहू शकता लॉग इन सक्सेसफुली झालेला आहे. आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यापूर्वी येथे पहा काय काय ऑप्शन दिले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तसेच योजनेची माहिती, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल, योजनेची माहिती. आता फॉर्म भरण्या अगोदर पहा, तर पहा या योजना ऑप्शनवरती क्लिक केल्यावर पहा, आता पहा येथे तुम्हाला या योजनेची पूर्ण माहिती दिलेली आहे. कोणकोणती कागदपत्रे लागतात हे सर्व येथे सांगितले आहे. त्यानंतर पहा यापूर्वी केलेले अर्ज, म्हणजे तुम्ही जे काही अर्ज केलेले असतील ते येथे दिसेल. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर आता फॉर्म भरायला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर आता तुम्हाला आधार नंबर विचारला जाईल, म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या महिलेचा येथे आधार नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचे आहे. लक्षात ठेवा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, कारण आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरतीच OTP येणार आहे आणि जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर OTP येणार नाही. म्हणून आधार कार्ड अपडेट करून घ्या, मोबाईल नंबर लिंक करून घ्या, तेव्हाच तुम्ही येथे फॉर्म भरू शकता. म्हणजे सोप्या भाषेत पहा, ज्या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तीच महिला येथे फॉर्म भरू शकते. आता OTP येथे टाकून घ्या आणि त्यानंतर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करा. आता व्हेरीफाय झाल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसत आहे. येथे पहा, आधार कार्डवरती जे नाव आहे ते पूर्ण नाव इंग्लिशमध्ये येथे ॲटोमॅटिक आलेलं आहे. तुम्हाला येथे नाव टाकायची गरज नाही.
त्यानंतर वडील किंवा पतीचे नाव विचारले आहे, तर लग्न झाले असेल तर पती सिलेक्ट करून घ्या, पतीचे नाव टाका आणि लग्न झाले नसेल तर वडील सिलेक्ट करून घ्या व वडिलाचे नाव येथे टाकून घ्या. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव येथे टाकून घ्या. लग्न नसेल झाले तर येथे काहीच टाकायचे नाही. त्यानंतर वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही विवाहित आहे का, अविवाहित आहे का, विधवा, घटस्फोट, परित्यक्ता, निराधार यापैकी तुम्ही जे काही असेल ते येथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर जन्मदिनांक. आता जन्मतारीख तुम्हाला टाकायची गरज नाही, तुमची जन्मतारीखसुद्धा येथे ॲटोमॅटिक आली आहे. तुमच्या आधार कार्डवर जे जन्मतारीख आहे ते येथे आलेली आहे. तुम्हाला ही जन्मतारीख चेंज करता येणार नाही, म्हणजे आता तुमच्या आधार कार्डवरचीच जन्मतारीख येथे लागणार आहे. त्यानंतर पहा, आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का? जर तुमचा जन्म महाराष्ट्रातच झाला असेल तर होय सिलेक्ट करा आणि महाराष्ट्रात जन्म झाला नसेल तर नाही सिलेक्ट करून घ्या. आणि त्यानंतर तुमचा जन्म कोणत्या राज्यात झाला आहे ते राज्य सिलेक्ट करून घ्या. पण महाराष्ट्रात जन्म झाला असेल तर येथे होय सिलेक्ट करायचं आहे. आता पहा, आधार कार्डनुसार अर्जदाराचा पत्ता म्हणजे आधार कार्डवर जसा पत्ता ॲड्रेस आहे तो येथे जसाचा तसाच टाकायचा आहे. पण ॲड्रेससुद्धा येथे ॲटोमॅटिक आलेला आहे आणि पिनकोडसुद्धा येथे ॲटोमॅटिक आलेला आहे. फक्त हा ॲड्रेस आणि पिनकोड एकदा आधार कार्डवर जसा आहे तसाच आहे का हे एकदा चेक करून घ्या. सर्व माहिती आधार कार्डप्रमाणेच पाहिजे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं जे काही गाव असेल ते गाव येथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर महानगरपालिका की नगरपालिका, म्हणजे महानगरपालिका असेल, नगरपालिका, नगरपरिषद यापैकी म्हणजे येथे जेवढे ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. फक्त ग्रामपंचायत जर असेल तर लागू नाही हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर विचारेल. पहा, ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत आहेत त्याच महिलेचा मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? शासनाच्या ज्या काही योजना आहे त्या योजनेचे जर तुम्हाला पैसे मिळत असतील दर महिन्याला तर येथे होय सिलेक्ट करा आणि त्यानंतर कोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळत आहे त्या योजनेचे नाव येथे टाकायचे आहे. परंतु संजय गांधी योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येत नाही. जर PM किसान असेल किंवा अन्य काही असेल म्हणजे दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये किंवा त्यापेक्षा कमी लाभ मिळत असेल तर तुम्ही येथे फॉर्म भरू शकता. 1500 रुपयापेक्षा जास्त पैसे दर महिन्याला मिळत असेल तर तुम्ही येथे फॉर्म भरू शकत नाही. आणि जर तुम्हाला शासनाच्या कोणत्याच योजनेचे पैसे मिळत नसतील तर येथे नाही सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील.
म्हणजे तुमचे ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेची माहिती येथे टाकायची आहे. फक्त लक्षात ठेवा, सर्व माहिती इंग्रजीमध्येच टाकायची आहे. तर पहा, बँकेचे पूर्ण नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव आधार कार्डवरती जसं नाव आहे तसेच येथे टाकायचे आहे. स्पेलिंग मिस्टेक करू नका. त्यानंतर खाते क्रमांक टाका. त्यानंतर बँक खाते क्रमांकाची पुष्टी करा, म्हणजे पुन्हा खाते क्रमांक टाका. त्यानंतर IFSC code व्यवस्थित टाका. त्यानंतर पहा, आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का, तर येथे होय हे ऑप्शन सिलेक्ट करा आणि आधार कार्ड जर बँक खात्याला लिंक नसेल तर लिंक करून घ्या. आता पहा, येथून पुढे अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा आणि सर्वांनी एक लाईक करून घ्या. आता पहा, आता तुम्हाला डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे अपलोड करायची आहे. कागदपत्रे चुकवू नका, व्यवस्थित अपलोड करा. कागदपत्रांचा साईज हा 5 MB पेक्षा कमी पाहिजे. आता पहा, कागदपत्र व्यवस्थित समजून घ्या. तर पहा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट आणि डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर जन्म प्रमाणपत्र पाहिजे. जन्म प्रमाणपत्र नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला चालतो. शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर 15 वर्षापूर्वीचं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड पाहिजे आणि 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड जर नसेल तर 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड पाहिजे. म्हणजे या 5 डॉक्युमेंटपैकी तुम्ही एक कोणतेही डॉक्युमेंट येथे अपलोड करू शकता. 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड हे कसं ओळखायचं, तर सोपी गोष्ट आहे. रेशन कार्ड किंवा मतदान कार्डवर जे तारीख आहे ते 2009च्या अगोदरची त्यावरती तारीख पाहिजे, तरच तुम्ही अपलोड करू शकता, कारण 15 वर्षापूर्वीचं पाहिजे. अधिवास प्रमाणपत्र, जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला हा तुम्ही कधीही काढला असेल तरीसुद्धा तो चालतो. या डॉक्युमेंटवरती लग्नापूर्वीचं जरी नाव असेल तरी ते चालते. आता दुसरे डॉक्युमेंट आहे, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे का, असेल तर होय सिलेक्ट करायचं आहे आणि येथे रेशन कार्डची पहिली बाजू फ्रंट साईड येथे अपलोड करायची आहे आणि रेशन कार्डची दुसरी बाजू म्हणजे बॅक साईड येथे अपलोड करायची आहे. पहिली बाजू म्हणजे ज्यावरती कुटुंब प्रमुखाचे नाव असते ती बाजू आणि मागची म्हणजे शेवटची ज्यावरती कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावे असतात ती बाजू. आणि जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर मात्र उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला येथे अपलोड करावे लागणार आहे. आता हे जे उत्पन्न प्रमाणपत्र आहे या उत्पन्न प्रमाणपत्रात पतीचे आणि महिलेचे नाव असणं गरजेचे आहे. त्यानंतर तिसरं कागदपत्र आहे हमीपत्र. या हमीपत्राची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढू शकता. आता पहा, या हमीपत्रात सर्व बॉक्समध्ये खुणा करायची आहे आणि खाली दिनांक, ठिकाण आणि नाव आणि सही करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, तेव्हाच तुमचा अर्ज अप्रूव्ह होईल म्हणजे मंजूर होईल. तर पहा, फक्त 3च डॉक्युमेंट पाहिजे आणि चौथे काय आहे तर फोटो.
अपलोड बटनवर क्लिक करून अर्जदार महिलेचा फोटो येथे अपलोड करायचा आहे आणि कॅमेरा ऑप्शन आहे, तुम्ही कॅमेऱ्यावरती क्लिक करून लाईव्ह फोटोसुद्धा येथे काढू शकता. एवढीच कागदपत्रे आहे. त्यानंतर हमीपत्रावरती टिक करायची आहे आणि स्वीकारावरती क्लिक करायचे आहे. आधार कार्ड अपलोड करायची गरज नाही, आधार कार्डची माहिती ॲटोमॅटिक येथे घेतलेली आहे. आणि तसेच बँकेचे पासबुकसुद्धा येथे अपलोड करायची गरज नाही, कारण आधार कार्डनेच पैसे मिळणार आहे. तर येथे सबमिट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर येथे तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे ते सर्व येथे चेक करून घ्या आणि ही सर्व माहिती बरोबर असेल तर खाली कॅप्चा टाका आणि सबमिट करा. आता सबमिट केल्यावर तुमचा फॉर्म कंप्लीट होऊन जाईल. आता हा अर्ज पाहण्यासाठी आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्ही पाहू शकता, तुम्ही जे काही फॉर्म भरलेले आहे ते येथे दिसत आहे. तसेच येथे स्टेटस पाहू शकता, पेंडिंग दाखवत आहे. आता तुमचा फॉर्म काही दिवसांनी इन रिव्ह्यूमध्ये जाईल, म्हणजे चेक होईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होईल, म्हणजे मंजूर होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.